हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आज आईचा बारावा आहे. मी तर तुम्हाला सांगितलं होतं की आज आईला झाले ते 12 दिवस आपल्या सगळ्यांना सोडून जाऊन. तर निवदही ठेवलेला आहे तिला. तसं तर ही फोटो ही आहे ना, ह्या पेटीमध्ये ठेवलेलं होतं. आधी तुमचं दाजी अविनाश बघायला गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते, ब्राह्मणाने काय सांगितलं होतं की आता म्हणजे त्यांनी सांगितलं होतं फोटोला ठेवायचं, पण आम्ही काय म्हणलं की फोटो आता ठेवलेला आहे, तर मग ते काय म्हणलं की फोटो ठेवला आहे तर त्या फोटोच्या वाटेचा जाऊन धारेला तुम्ही सोडून या असं सांगितलं होतं बरं का ब्राह्मणाने. पण परत तुम्हाला सांगते, आईच्या मोठ्या लेकाने न माझा भावच म्हणेन मी आता, नात आहे म्हणल्यानंतर ते नात सांगावंच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? तर भावा बहिणींनं त्यांना त्यांचं जे त्यांचं कर्तव्य होते ह्या गोष्टीसाठी आधी ते नाही म्हणला होता, हे पण तुम्हाला माहिती आहे. परत तुम्हाला सांगते, परत ती त्याचं कर्तव्य पार पाडायला तुम्हाला सांगते उभा राहिला आणि त्यानं त्याचं कर्तव्य पार पाडलेलं आहे. आता ज्यावेळेस कुणी नाकार देईल त्या टायमाला तुम्हाला सांगते त्या गोष्टी कसं का व्हायना आहे का नाही, आपलं आईबापाच्या आत्म्याला शांती लागो किंवा ही हो, पोराने केलं काय पोरीनं केलं काय एक प्रमाणात चाललं. त्यामुळं मी असं म्हणलं तर कुणी केलं किंवा न केलं तर तुम्हाला सांगते ते आपल्याला करणं भाग होतं. त्यासाठी पण मी जे आपल्याला करायचं होतं हे करणार होती मी. पण त्यात विषय असा झाला की ती पण सकाळची लवकर उठली, परत तुम्हाला सांगते रात्री पण त्यांचा पसारा असारा हे काढायचं चालू होतं. काढल्यानंतर ना तुम्हाला सांगते सकाळी लवकर उठली. उठल्यानंतर ना जे काय असेल ते ब्राह्मणाला त्यांनी विचारून आले रीत्यानुसार, मग त्या ब्राह्मणाने जे काय आहे ते सांगितलं. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते मी तुमच्या दाजींना हिला पण विचारायला लावलं, माझ्या भाऊजाईला पण विचारायला लावलं की निवद तुम्ही करताय काय म्हणलं, जे काय असेल तर ते म्हणले की हो आम्ही करतोय. तर कसं आहे भाऊ बहिणीनं, जे कोणी त्याचं कर्तव्य जर पार पाडत असेल तर तिथं मी मध्ये कधीच जाणार नाही. कारण की उलटं मला बी चांगलं वाटलं, उलटं मला खरंच आज चांगलं वाटलं की जरी नकार दिला असेल किंवा जरी नाही म्हणलं असेल ना, तर त्यांच्या कुठंतरी त्यांना जबाबदाऱ्या कळतात आणि ती नाही होय का म्हणून ती जबाबदारी पार पाडायचा प्रयत्न करतात. ह्या गोष्टीचं मला खरंच ही चांगलं वाटलं. त्यासाठी मी पण मग जास्त काही डोकं चालवलं नाही, कारण की जे त्यांचं कर्तव्य आहे म्हणल्यानंतर ती पार पाडतात म्हणल्यानंतर ना आपल्या तिथं बोलायचं काही एक राईट पोचत नाही भाऊ बहिणीनं, बरोबर आहे का नाही? हां, पण कर्तव्य पार पाडण्यासाठी तर त्या गोष्टीसाठी जर नाकार दिला तर त्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार, एवढं मात्र खरं आहे का नाही मला तेवढं सांगा. आता तुम्हाला सांगते, आईच्या लेकाने सुनानी त्यांचं जे कर्तव्य होतं हे पार पाडलं. मला म्हणजे तुम्हाला सांगते, मला पिंकीनं सांगितलं योगिता ताई फोटो, म्हणजे तसं तर तुमच्या दाजीला सांगितलं की ती गेलं होतं विचारायला की म्हणजे तिला विचारलं की तुम्ही निवद हे करणार आहे का नाही, तर मला तर करायचंच होतं कारण की मी करणार होती. पण म्हणलं की कसं आहे, आपण लगेच मुरगीपणा होऊन पुढं करायच्या ऐवजी आहे का ना विचारलेलं कधी पण चांगलं, बरोबर आहे का? कारण की त्यांची चालली होती उरका उरकी चालली होती, हे चाललं होतं, ते झालं, गोमूत्र आणलं, हे झालं. मग त्यानंतर ना आपलं विचारणं भाग होतं. ते मी विचारलं की करणं म्हणजे ह्यांना विचारायला होतं, तर ते म्हणलं की हां करणार आहे. तर म्हणलं ठीक आहे चालतं, उलटं कधी पण चांगलं लेकाच्या सुनाच्या हातनं जर आईला जेवण भेटत असेल तर कधी पण अजून बी चांगलं, बरोबर आहे का नाही? तर मग तुम्हाला सांगते, तुमच्या दाजीपाशी तिनं सांगितलं की फोटोही लागतो, तर बाबा फोटोही काढला, आईचं पूजा हे पण केली त्यांनी जे काही सांगितलं गेलं होतं ब्राह्मणाने ते पण ते रीतीनुसार त्यांनी केलं. तर चांगलं वाटलं भावा बहिणीनं, मला पण चांगलं वाटलं खरंच. कसं असतं आता काय लोकांचं म्हणणं तुमचं मला पटतंय भावा बहिणींनो, खरंच मी तुम्हाला सांगते, ह्यात मी तुम्हाला काय बोलणार नाही. काय लोकांचं जे म्हणणं आहे ना तुम्हाला सुख दुःख आहे का नाही, तर बरोबर आहे. सुख दुःखामध्ये तर कोण नाही असं नाही, दुःखामध्ये सगळेच आहे ते, दुःखामध्ये कुणीच नाही असं नाही, दुःखामध्ये प्रत्येक जण घरातलं माणूस आहे. पण तुम्हाला सांगते कुणाला कसं ती व्यक्त करायचं आणि कुणाला कसं ती व्यक्त नाही करायचं ही जे त्यावरती अवलंबून आलं. आणि तुम्हाला सांगते प्रत्येकाची डोके आहे अशी चलबिचल झालेले आहेत. आणि लय ते लय ह्या तुम्हाला सांगते ह्या सोशल मीडियापासून व्हिडिओपासून मी 4-5 साधारणपणे मी 3-4 दिवस माझं व्हिडिओ नव्हतं बनवलं, कारण की मी जेवढं शांत राहण्याचा प्रयत्न करत होते ना एवढं मला चांगलं वाटत होतं. मी शांत होते, कारण की प्रत्येक माणसाला एवढ्या ह्या गोष्टी काय विसरण्यासारख्या नाही त्या भावा बहिणींनो. मग आपलं ज्यावेळेस मनात दुःख येईल त्यावेळेस तुम्हाला सांगते दोन अश्रू गाळायचं, बसायचं, शांत बसायचं, ह्याच गोष्टी माझ्या चालू होत्या. पण तुम्हाला सांगते नाही काय गोष्टी सहन झाल्या त्यावेळेस झाल्या काय गोष्टी, बरोबर आहे का नाही, नाहीतर काय हवंच नव्हतं कुणाला. तर असू दे, आता आईचा बारावा झालेला आहे, जी काय होतं ते आमच्या इथं तुम्हाला सांगते माणूस मेलं काय आणि जगलं काय, सुख दुःख फक्त जे जे जाते का ना त्यात. आता तुम्हाला सांगते आमच्या घरातलीच लोक आहे ती, हो का गाण्याचा आवाज दिला सोडून आहे का, कोणी गाणे लावले तर बघा हिनं लावली असते. होय.
असं शेजा पाजार बी असं आहे भावा बहिणी, तुम्हाला सांगते ज्या टायमाला असं होऊन गेलं ना, आणि आई तुम्हाला सांगते TV सुद्धा बघत नाही. खरंच अहो, माझी आई कधी कुणाला भांडली नाही, तंडली नाही. अख्खं गाव हळहळ करते, अख्खं गाव. आता आपण असं झाल्यामुळं काय कुठं जाणं येणं नाही, पण रात्री मी गेले होते ना ती वडापाव बघायसाठी, पण काही झालं तुम्हाला सांगते असं कुठं प्रत्येक माणसाला हसून बोलणार, प्रत्येक माणसाला हसून बोलायची ना. आता ते फोटो पण बघा, पूर्णपणे हसरा चेहरा. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमामधून तर बघितले, सोशल मीडियावर तिचा भरपूर असे व्हिडिओ आहेत, तिच्या भरपूर अशा काय आठवणी आहेत, पण मी त्या बघू शकत नाही, कारण की मला ते बघितल्यानंतर ना भरपूर असा त्रास होतो, त्यामुळं मी ती व्हिडिओ बघत नाही. परत दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, मला फोटो बघितल्यानंतर ना बी माझ्या मनात असं आहे ना धड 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 व्हायला चालू होतं. म्हणजे जे आपलं हे आहे ना हृदय काळीज असं फुगळतं माझं, फुगतं. आणि भरपूर जी काय गोष्टी आपल्या आता ह्या 2-3 महिन्याची होऊन गेलेल्या आहेत ना, ही समोर अशा उभारत्यात त्या, आणि भरपूर असा त्रास होतो. तसंच तुम्हाला सांगते, आईनं हातात हात घेऊन हे केलेलं, बोललेलं, परत तुम्हाला सांगते गळ्यात पडलेली, तोंडावरनं हात फिरवलेलं, भरपूर काय अशा गोष्टी आठवत्या ते मला. त्यामुळे मी आहे ना असं जास्तीत जास्त तुम्हाला सांगते ती फोटो बघत नाही, परत व्हिडिओ बघत नाही, हाय अशी समोर उभा राहते. त्यामुळं मला असं बघू वाटत नाही असं जास्त काय, त्यामुळं मी बघत नाही. काय करायचं, आज चालली भावा बहिणीने, मी पण घरी जाणार आहे आज आवीला घेऊन. अजून बी झोपला हो का इथं ठेवला होता पसारा नीटनाटका, हे सगळे भांडे हे भरून ठेवले होते. आता घरात तरी कोण आहे हे करायला. आता हे फोटो जे आहेत ना, हे फोटो संध्याकाळपर्यंत ठेवते, आता कसं ठेवतात काय नाही सांगता येणार बरं का. कुणी लावले ते गाणे? तिनंच लावलेत ना, घरातलेच आहे ते बघा, आमचे घरातले आहे ते. फुल गाण्याचा आवाज सोडून देते ते. आणि म्हणजे म्हणजे तर जाऊ दे, आपण लोकाला तरी काय म्हणायचं, बरोबर आहे का नाही? दुःख आपल्यावर आहे, मग ती किती दिवस हे करणार आहे, ते सुख दुःख मांडणार आहे ते, बरोबर आहे. असं दिवस हे प्रत्येकावरच येत राहते, ते वेळ बी प्रत्येकावरच येत राहते. असं नाही की आपलं झालं म्हणून तुम्हाला सांगते, पण मी तर हे करते, दुवा करते की अशी वेळ आहे ना कधीच दुश्मनावरती सुद्धा नाही आणावरती, दुश्मनावरती सुद्धा नाही अशी वेळ आणावी. आता आपल्या डोक्यात दगड अचानकच घातला देवाने, तुम्हाला सांगते. या गोष्टी पण अचानक झाल्यात. माझ्या आईचं काय वय होतं का काय होतं काय सुद्धा नव्हतं, पण दुखणंच काय असं आलं दुखणं लय बेकार आलं भावा बहिणी. संपवलं सगळं सगळं, असं हातात काहीच उरल्यासारखं नाही वाटत. जिंदगीतच काय अर्थ नसल्यासारखं झालं मला तर. खरं तुम्हाला सांगते. ते म्हणतात ना, बाप जर गेला तर आई देवाने ठेवावी, आई जर नसेल तर बापाचा आधार असावा. पण देवाने दोन्ही आधार जे होता आपल्या तेच हिरावून घेतलंय. कुणाचाच आधार नाही ठेवला आपल्याला. आता फक्त फोटोत बघायला ठेवलं, तेवढं बघायचं फोटोत आठवणी, एवढंच करायचं, दुसरं काय करू शकतो आपण? तर असू द्या, आता चला मी पण आवरते, आवरायचं आहे मला पण. तर रात्रीपासून तब्येत माझी पण बरोबर नाही, सर्दीनं असं घसाही असं लय तडतड करायला लागलाय माझं.